आणि सर्व दिव्यांग बांधवांनी मी विनंती करतो, परळीमधल्या जेवढे दिव्यांग बांधव हा व्हिडिओ बघत असेल त्यांना की जावा आणि त्या दुकानदारांना विचारा आणि त्या मुलांना पहिले पकडा. तो मुलगा अजून पण दिसला नाही. एक दिव्यांग मुलगा होता, तो फक्त शिवभोजन जेवण्यासाठी गेला, पण त्यामध्ये त्याला इथले मारहाण करण्यात आले की तो परळीमधला व्हिडिओ तुम्ही बाजूला पण बघू शकता. त्याला दिव्यांगाला कसे मारण्यात आलं, लातांनी मारण्यात आलं, पायांनी बुक्क्यांनी मारण्यात आलं. दिव्यांगांचा एवढा अपमान का होत आहे? दिव्यांगांना कुठेच जागा मिळत नाही, दिव्यांगासाठी कोणीच काही आवाज उचलत नाही. कारण की मी आज सकाळपासून बघत आहे, सर्वच ग्रुपवर तो व्हिडिओ घुमत आहे, पण एकानं तिथे जाऊन त्या दिव्यांगांसाठी कोणी लढलं नाही आहे. त्या दिव्यांगांसाठी सर्व पता आहे, तो व्हिडिओ परळीमधला आहे हे पण आपल्याला माहीत आहे, त्या दुकानाचं नाव पण आपल्याला माहीत आहे, दुकानदार कोण आहे, जो शिवभोजन चालवतो तो पण आपल्याला माहीत आहे. पण तो शिवभोजन करत होता, तो व्हिडिओमध्ये असं सांगत होतं की तो मोबाईल चोरत होता, पैसे चोरत होता असं सांगत होता. कोणता पण दिव्यांग बांधव असेल असं कधीच करणार नाही, तो दिव्यांग मोबाईल वगैरे चोरणार नाही. मोबाईल चोरला तर मग त्याला पोलीस स्टेशनमध्ये का नाही नेलं तुम्ही? तुम्ही त्याला मारलं का बरं? असे अनेक प्रश्न येतात. पण त्या दुकानदारांनी त्या दिव्यांग मुलांना मारायला नको पाहिजे होतं, कारण की त्याला खूप मारला आहे, पायानी बुक्क्यानी मारला आहे. त्यांना दुकानदाराला कळायला हवं होतं. तो गरीब मुलगा होता, तो दिव्यांग मुलगा. आणि आपण जर अशा गोष्टीला बघितलं नाही तर आज एका दिव्यांगासोबत झालं तर पुढे जाऊन असे किती दिव्यांग आहेत त्यांच्यासोबत असा अन्याय अत्याचार होत राहील. कारण की आज परळीमध्ये एका भयानक अशी तुम्ही बघितलं नसेल तर मी व्हिडिओ तुम्हाला बाजूला दिसत असेल किंवा मग आणखी पण ते झाल्यानंतर त्या दुकानदाराचा मालक यांनी एक व्हिडिओ शूट केला आणि माफीनामा पण लिहिला आहे. त्या माफीनाम्यात तो माफी पण मागतो आणि व्हिडिओमध्ये पण सांगतो की तो मुलगा मोबाईल चोरत होता आणि आमचे पैसे चोरत होता. तर तुम्ही त्याला पोलीस स्टेशनमध्ये का नाही नेलं? तुम्ही त्याची कंप्लेंट का नाही केली? तुम्ही माराचा अधिकार तुम्ही का कोणी दिला तुम्हाला? असे अनेक प्रश्न येतात. आपण दिव्यांगांच्या एवढ्या साऱ्या संघटना, एवढे सारे ग्रुप आहे दिव्यांगांचे, पण एकाही परळीमधलं मेन म्हणजे परळी जी राहते तिथे दिव्यांगांचं कोणीच नाही का, असे प्रश्न येतात. का दिव्यांगपुरता नावापुरताच आहे का? दिव्यांगांची संस्था फक्त तुम्ही नावापुरतीच काढली आहे, कोणी दिव्यांगाचं नाव घेत नाही. एखादी दिव्यांगासोबत एवढा अन्याय अत्याचार होतो, आपण पाहत बसायचं का? असे अनेक प्रश्न होते. पण आज जर आपण आवाज उठवला नाही हा, ह्या घटनेचा, तर समोर जाऊन दिव्यांगासोबत अनेक अत्याचार होणार. आपलं दिव्यांगांना पाहणारं कोणीच नाही ना, आपल्याकडे महाराष्ट्र सरकार बघत आहे ना कोणीच बघत आहे. पेन्शनच वेळेवर देत नाही तर काय सांगते पुढं काय होणार. तर म्हणून दिव्यांगांनी स्वतःच काही ना काही करावं. मी सर्व दिव्यांगांना अशी विनंती करतो की जे परळीमधलं दुकान आहे त्यामध्ये जाऊन त्या मालकाला जामपणे तुम्ही विचारा, या दिव्यांगांना तुम्ही का मारलं, तुम्हाला अधिकार कोणी दिला, तुमचा मोबाईल चोरला का, तुमचे पैसे नेले का, काहीच नाही केलं तरी तुम्ही त्याला का मारलं, कारण की तो दिव्यांग आहे म्हणून. बस एवढंच आहे ना, चूक कुठं आहे? मेन म्हणजे तो दिव्यांग आहे म्हणून तुम्ही त्याला मारलं. तो का व्यक्ती चांगला असता हातापायाने जर तुम्ही त्याला हात जर लावला असता तर त्यांनी पण डबल तुमच्यावर वार केला असता. म्हणून दिव्यांग बांधवांचंच चुकते. आपण जर आत्ताच आवाज नाही उठवला परभणी, आपण जर आजच त्या दुकान मालकाला विचारलं नाही तर समोर जाऊन खूप मोठी हरकत पण होऊ शकते. त्या दुकान मालकाने एक व्हिडिओ पण शूट केला आहे, तुम्ही बाजूला बघू शकता.
मी शिवभोजनच्या ही जो प्रकार झालेला आहे दिव्यांगाच्या संदर्भामधला, त्या संदर्भामध्ये मी
तो सांगत आहे की माझ्या एकूण चुकी झाली, यापुढे आम्ही नाही करणार, पण यापुढे अशी घटना व्हायलाच नको. मेन म्हणजे कारण म्हणजे जो दुकान मालक आहे त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे का बा हा दिव्यांग होता, काही चूक होत असेल, काही होत असेल तर समजून सांगण्याचा प्रयत्न करा.
माझं जेवण वगैरे दिलं, तर जेवण करून गेलं आणि त्याच्यानंतर त्यानं तिथून मोबाईल उचलून घेऊ लागला आणि दारू पिलेला पण होता, तो एवढा पिलेला होता की त्याला काही सुधरत पण नव्हतं आणि शिवीगाळ करू लागला.
मोबाईल चोरला असेल तर पोलीस स्टेशनात न्या, पोलीस ठाण्यात न्या, कुठं पण सांगा, पण तुम्हाला मारण्याचा अधिकार कोणी दिला आहे हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
तिथं महिला होत्या आणि जे काय घटना झाली त्या घटनेमध्ये मी सोडवायला सर्वांना होतो आणि त्याला वाट लावून बी बाजूला आलो आणि जे काय झालंय त्याच्यामध्ये माझी चूक नाही.
तुम्ही कमेंट करून नक्की सांगा हे कितपर्यंत योग्य आहे असं दिव्यांगांना मारणं, त्रास देणं, सतावणं. तुम्ही आम्हाला जर असे त्रास देत असेल दिव्यांग बांधवांना तर अशानं समाजामध्ये आम्हाला पहिलेच तर दिव्यांगांना कुठेच वागणूक चांगली दिली जात नाही आणि त्यामध्ये तुम्ही अशी व्हिडिओ टाकता की आम्हाला आमच्या भावना दुःख करून देणाऱ्या.
जे काय कुणी बाहेरच्या लोकांनी केलेला प्रकार आहे त्याबद्दल बी मीच कानं धरून माफी मागतो आणि यापुढून अशा गोष्टी होऊ देणार नाही आणि मला माफ करावं सर्व जनतेने आणि एवढी विनंती माझी.
आमच्या एक दिव्यांग भाऊ आहे, त्याला तुम्ही मारता, त्यांच्यासोबत गैरवर्तन करता, लात्या भुक्क्यानं मारता त्याला. तो एक मुलगा होता व्हिडिओमध्ये, तो त्याला खूप मारत आहे. त्या मुलाला पहिले जाऊन हाणलं पाहिजे, कारण की अशा मुलांनी त्याच्या मायबापांनी त्याला काही संस्कार वगैरे शिकवले नाही का दिव्यांगांना मारणं. तुला कोणी अधिकार दिला, तुला कोणी काय दिलं त्याला मारत आहे? तू जाता पोलीस स्टेशनमध्ये त्याला जमा करता, सांगता यांनी असं असं केलं आहे, पण तुला अधिकार कोणी दिला त्याला मारायचा नाही. त्याचा व्हिडिओ आणखी पण आला नाही. त्या मुलाला पहिले धरून पहिले जामपणे विचारा की तू त्याला का मारलं. त्या मुलाला जर पकडलं, त्या मुलाने जर एक व्हिडिओ टाकला माफीनामा किंवा आम्हाला माफ कर असा जर व्हिडिओ आला तर आम्ही शांत राहू, नाही आला तर आम्ही योग्य तो कदम उचलल्या जाईल परळीमधले. आणि तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, दिव्यांग बांधव कुठंच कमी नाही. आज तुम्हाला कमी दिसतो पण आम्ही उद्या लाखोच्या संख्येने तुमच्यासमोर उभे राहू. धन्यवाद मित्र.